नैतिकतेचे पाढे आमच्या साधू संतांनी, विचारवंतांनी, प्रेषितांनी वगैरे सांगितले, पण नैतिकता ज्याला आपण म्हणतो त्या नैतिकता त्याला आपण व्हॅल्यूज म्हणतो, त्याला आपण व्हॅल्यूज म्हणतो. हे जे नीतिमूल्य असा शब्द वापरला जातो, ही जी नीतिमूल्य आहेत ती सर्वांनी आतापर्यंत सांगितली. jeevanvidya सांगते ही नीतिमूल्य जी आहे ती काही उपयोगाची नाहीत, काही उपयोगाची नाहीत. का? कारण नीतिमूल्य ही नेहमी बदलत असतात, नेहमी बदलत असतात. नीतिमूल्य ही नेहमी बदलत असतात. चारशे वर्षापूर्वी जी नीतिमूल्य होती ती आज राहिलेली नाहीत. चारशे वर्षापूर्वी जी नीतिमूल्य ती आज राहिलेली नाहीत आणि आज जी नीतिमूल्य आहेत ती उद्या राहणार नाहीत, ती सारखी बदलत असतात. म्हणून जीवनविद्येने नीतिमूल्य मानलेली नाहीत. jeevanvidya सांगते व्हॅल्यूज ऑफ life म्हणजे जीवनमूल्य ही महत्वाची आहे. ही जी जीवनमूल्य आहेत ही जीवनमूल्य लॉज ऑफ नेचर याच्यावर अवलंबून आहेत. आणि लॉज ऑफ नेचर म्हणजे निसर्गाचे नियम, निसर्गाचे कायदे ह्याच्यावर व्हॅल्यूज ऑफ life म्हणजे जीवन मूल्य अवलंबून असल्यामुळे ही कधीही बदलत नाहीत. जीवन मूल्य कधीही बदलत नाहीत, नीतिमूल्य बदलत असतात. लक्षात घ्या, नीतिमूल्य बदलत असतात पण जीवन मूल्य कधीही बदलत नाहीत. कारण जीवन मूल्य जी आहेत ती निसर्गाच्या नियमावर आधारित आहे. म्हणून जीवन विज्ञान जीवन मूल्य सांगते, नीतिमूल्य सांगत नाही. हे एकदा तुमच्या ध्यानामध्ये आलं की ही जीवन मूल्य किती महत्वाची आहेत आणि म्हणून निसर्गाचे जे नियम आहेत त्या निसर्गाच्या नियमाला अनुसरून आपण जेव्हा जीवन जगतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, यश, समृद्धी ह्या सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होतात.
आणि म्हणून या सर्व गोष्टी जर आपण लक्षामध्ये जर घेतल्या तर आपल्या ध्यानात एक गोष्ट येईल की स्वार्थ साधण्याचा उत्तम उपाय म्हणजे इतरांना इतरांचा स्वार्थ साधण्यासाठी आपण मदत करणं, सहाय्य करणं, सहकार करणं हे होय. आता गंमत अशी आहे की इतरांचा स्वार्थ साधण्यासाठी मी जर मदत केली तर माझा स्वार्थ कसा साधला जाईल असा प्रश्न तुम्ही निर्माण कराल. पण जीवनविद्येचा एक सिद्धांत असा आहे की तुम्ही जे करता ना ते बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येतं. तुम्ही जे करता, the good you do to others comes back to you in like measure and the evil you do returns to you by the law of your own mind. तुम्ही जर चांगलं केलं तर चांगलं तुमच्याकडे रिबाउंड होऊन परत येईल आणि तुम्ही वाईट केलं तर ते रिबाउंड होऊन परत येईल. हा निसर्गाचा नियम तुम्ही जर लक्षामध्ये घेतलात तर स्वार्थ साधताना जर आपण इतरांचाही विचार केला आणि मला जसा स्वार्थ आहे तसा इतरांना पण आहे आणि म्हणून माझा स्वार्थ साधताना मी इतरांचा जर पहिला विचार केला तर आपोआपच इतर माझाही विचार करतील आणि आमचा दोघांचाही स्वार्थ साधला जाईल. It is so simple, it is so simple. आणि म्हणून jeevanvidya असं सांगते की तुम्हाला जे हवं ते दुसऱ्यांना हवं असतं. म्हणून मी एक सुंदरपैकी उदाहरण देतो, अगदी साधं सोपं उदाहरण. एक भाकरी आहे, एक भाकरी आहे, घरामध्ये चार भाऊ आहेत, चौघेही उपाशी आहेत आणि यांना कोणीतरी भाकरी आणून दिली, चौघे उपाशी. आता भाकरी एक, उपाशी चौघे, भूक लागलेली आहे चौघांना. आता ही भाकरी मलाच पाहिजे असं जर चौघांनी म्हटलं तर काय होईल? मारामारी. पहिला गळा धरणार, मग एकमेकांना मारणार आणि शेवटी भाकरी तिथेच, शेवटी भाकरी तिथेच.
ह्याच्या उलट ती भाकरी, तुला भूक लागलाय ना, तुला भूक लागलाय ना, तुला भूक लागलाय ना, मलाही भूक लागलाय, मग चला आपण चार भाग करूया आणि एक एक भाग तू घे, एक भाग तू घे, एक भाग मी घेईन, झालं चार चौघां झालं. आता कसं झालं, सगळे आनंदित, सगळे आनंदित. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्याचा विचार करतो तेव्हा दुसरे सुद्धा आपला विचार करतात, आणि आपण ज्यावेळेला आपलाच विचार करतो त्यावेळेला कुत्र सुद्धा तुम्हाला विचारत नाही. कुत्र, तुम्ही जेव्हा स्वतःचाच विचार करता ना त्या कुत्र सुद्धा तुम्हाला विचारत नाही. आणि म्हणून इतरांचा विचार करायला शिका. इतरांचा विचार कराल तर इतर तुमचा विचार करतील. अगदी सोपं आहे, कठीण याच्यामध्ये काहीच नाही. त्यासाठी तुम्हाला फार मोठा स्वार्थ त्याग करा असं मी सांगत नाही. मी कालच सांगितलं, मी आदर्शवाद सांगतच नाही, मी वास्तववाद सांगतो. मी सांगतो तो वास्तववाद सांगतो, आदर्शवाद मी कधीही सांगत नाही. कारण आदर्शवाद हा कोणालाच पेलत नाही. म्हणजे पेलत नाही ते सांगण्यात काय अर्थ आहे? सर्व स्वार्थ त्याग करा आणि हा जाऊन सिनेमाला बसतो. संसाराचा वीट आला पाहिजे आणि भारत मातेला जाऊन बसतो. हे असल्या फालतू गोष्टी आपण नाही करत. वास्तवता जी आहे ही नाकारण्यात अर्थ नाही. आता वास्तवता काय आहे? वास्तवता अशी आहे की मी जन्माला आलो आणि मरेपर्यंत जगणार. ही वास्तवता आहे की नाही? ही वास्तवता आहे. मी जन्माला आलो, आता मी म्हटल्यानंतर तुम्ही पण आला आता बरं का. मी जन्माला आलो, मरेपर्यंत मी जगणार, हे तर आता वास्तवता आहे. ही एक झाली वास्तवता. दुसरी वास्तवता, मी मरेपर्यंत सुखाने जगावं अशी इच्छा माझ्या ठिकाणी स्वाभाविक आहे. का असं वाटतं प्रत्येकाला? नाही नाही, मी सबंध आयुष्य दुःखात काढावं. कोणाला वाटतं का त्याने हात वर करा. कोणाला असं वाटत नाही. मी सुखाने जगावं असं वाटतं. बघ बघा, हा, मी मरेपर्यंत जगणार ही वास्तवता. मरेपर्यंत मी जर जगणार तर मरेपर्यंत मी सुखाने जगणार.
ही माझ हा माझा स्वाभाविक गुण. आणि ह्या दोन गोष्टी एकदा ध्यानामध्ये घेतल्यानंतर मग तिसरी ॲक्शन माझी त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. मग माझी ॲक्शन त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. मग त्याप्रमाणे व्हायला पाहिजे म्हणजे आज आपण काय करतो, आज आपण फक्त आपल्यापुरतंच बघतो, इतरांकडे आपण विचार तर करत नाही, पण इतरांकडे बघत पण नाही. आपण बघा, तुम्ही तुम्ही तुमच्याचकडे बघा ना, तुम्ही जीवन जगत असताना इतरांकडे किती बघता हो? तुमचं सगळं जे चाललेलं असतं ना ते तुमचं जे काही मला काही हवं आणि मला काही नको या विचारामध्ये तुमचं सगळं चाललेलं असतं. तुम्ही एवढंच पाहत असता जीवनामध्ये, तुम्ही एवढंच पाहत असता मला काय हवं आणि मला काय नको, हवं ते मिळवणं, नको ते टाळणं, एवढंच फक्त आपण जीवनभर करत असतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि जीवनभर हेच आपण करत असतो. आजूबाजूला आपण बघत नाही, काही नाही, काही नाही. हा जे हे जे आपलं चाललेलं आहे ह्याच्यातून जर आपण बघतच नाही तर विचार काय करणार इतरांचा? म्हणून आपण इतरांचा विचारही करत नाही. आता इतरांचा जर तुम्ही विचारही करत नाही तर तुम्ही त्याप्रमाणे आचरण काय करणार, तेही आपण करत नाही. आणि म्हणून जगामध्ये प्रत्येक माणूस असाच वागतोय आणि जगामध्ये दुःख निर्माण करतोय आणि म्हणतो काय, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वत आहे एवढे. आणि दोष कोणाला? संसार. संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. म्हणजे शेवटी खापर फोडायचं कशाच्या डोक्यावर? संसाराच्या. संसार वाईट, संसार त्याज्य, संसार मिथ्या, संसार खोटा, संसार दुःखाचा. आणि मग काय करा, चला साधू व्हा, बैरागी व्हा, संन्यासी व्हा, विरक्त व्हा. हे सगळं जे सगळं खोटं आहे आणि या सगळ्यामध्ये काही अर्थ नाही. मग शेवटी अर्थ कशामध्ये आहे? अर्थ स्वमध्ये आहे, अर्थ स्वमध्ये. आणि हा स्व जसा इथे नांदतो ना तसा जगामध्ये सर्व ठिकाणी नांदतो, सर्व ठिकाणी हा स्व नांदतो.
हे ईश्वरा सर्वांना.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.